नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांसाठी एक खुशखबर घेऊन आलो आहे. तर या योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे आणि हा जो हप्ता आहे तो रक्षाबंधन अगोदरच महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता, रक्षाबंधनपूर्वीच बहिणींना मिळणार ओवाळणी. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. तर आता हा हप्ता कोणाला मिळणार आहे? तर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्ही इथे बघू शकता. बहुचर्चित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला मिळणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनपूर्वीच लाडक्या बहिणींना ओवाळणी मिळणार आहे. आत्तापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी एक कोटी अर्जांची छाननीसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्यासाठी मुभा दिली आहे. तर ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज केलेला नसेल तर त्यांनी अर्ज करून घ्या. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर लक्षात असू द्या, ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झाले आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. तसेच तुमच्या आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे का ते चेक करून घ्या. यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता हा जो हप्ता आहे, ज्या बँक खात्याला तुमचा आधार कार्ड लिंक असेल त्याच अकाउंटला हे पैसे जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.